तर सध्या आपण या ठिकाणी पाहतोय की संगोबा येथील जे हॉटेल होतं मित्रप्रेम हॉटेल, ते मित्रप्रेम हॉटेल या ठिकाणी पूर्णतः पाण्यामध्ये गेलेलं आहे आणि त्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. ह्या ठिकाणचं जे पाय या- या ठिकाणी हे हॉटेलचे मालक आहेत ते ज्यांनी आत्ताच सांगितलं की आमचं या ठिकाणी साधारणतः अ, लाखो रुपयाचं नुकसान, किराणा असेल, खुर्ची असेल, टेबल असेल किंवा हे शेडचं शेड तर आता आपण पाहतोय की दो- पहिले जे दोन महापूर आले होते ह्या दोन महापुरामध्ये शेड हे तरीसुद्धा सुस्थितीमध्ये होतं, परंतु ह्या तिसऱ्या महापुरामध्ये हे जे प हॉटेल आहे मित्रप्रेम हॉटेल हे पूर्णतः ध्वस्त झालेलं आहे. सीना नदीच्या ह्या तिसऱ्या महाप्रलयामध्ये अनेक शेतकऱ्यांचं आयुष्य हे उद्ध्वस्त झालेलं आहे. अनेकांचं जे काय उपजीविकेचं साधन होतं ते सुद्धा या ठिकाणी हिरावलं गेलेलं आहे. शेतीच्या ह्या शे शेती पूर्णतः खरवडून गेलेली आहे आणि आता रात्रीचं जे हे पुराचं पाणी होतं हे साधारणतः नदीपात्रापासून एक किलोमीटरपर्यंत हे नदीपात्रापासून पाणी गेलं होतं. आता कुठेतरी हे नदीपात्रामध्ये हळूहळू हे पाणी उतरत आहे. तरीसुद्धा या ठिकाणी जर आता आपण झूम केलं तर नदी जे संगोबाचा बंधारा आहे या बंधाऱ्यावरून अद्यापपर्यंत सुद्धा हे पाणी प्रवाहितच होत आहे. अशा प्रकारची ही सर्व स्थिती आहे. त्यामुळं आणखी किती वेळ हा ब- सर्वच हा प्रवाह नदीमध्ये उतरण्यासाठी लागणार हे अद्याप तरी सांगू शकत नाही, परंतु आ- आपण या ठिकाणी आशा आणि अपेक्षा एवढीच धरू शकतो की हा जो नदीचा प्रवाह आहे, हे जे पसरलेला नदीच्या बाहेर प्रवाह आहे तो साधारणतः संध्याकाळपर्यंत नदीच्या पात्रामध्ये उतरेल आणि प्रशासनसुद्धा ही जे आता सध्या आपण जे तुम्हाला दृश्य दाखवलं की मित अ, संगोबा येथील जे हॉटेल मित्रप्रेम आहे त्याचं अ, नुकसान भरपाईसुद्धा श- अ, शासन प्रशासन कुठेतरी लवकरात लवकर देईल. तुमचं नाव काय?
माझं नाव राहुल आप्पा चोरमले.
बर.
माझं हॉटेल होतं.
हां.
पहिल्या पूर आलता त्यावेळेस अं, त्यातलं बरंचसं वाहून गेलं.
बर.
पण तरी बी आपण आता म्हणलं काय येणार नाही, आता पाणी मोकळं झालं.
बर.
मग ह्याने आम्ही मग दोन तीन दिवसापूर्वी सगळं डागडुजी करून अं, चालू केलं.
हं.
तर त्यात अं, आमचं असं नुकसान झालंय. तर एक पन्नास एक खुर्च्या होत्या, त्यात टेबल एक दहा एक होती आणि एक दहा पंधरा हजार रुपयाचा पंधरा हजाराचा किराणा भरला होता आम्ही त्यात.
हं.
तर सगळं माझं नुकसान झालेलं आहे. मागं माझी शेती, त्यात बोरवेल ही सगळं पाण्यात गेलं, सगळं रानबी वाहून वाहून गेलाय, ऊस बी वाहून गेलाय.
साधारणतः कितीचं नुकसान झालं असेल?
आता नुकसान अं, तरी पंधरा हजार रुपयाचा किराणा त्या दिवशी भरला होता आणि एक पन्नास खुर्ची होती त्याची आणि दहा टेबलं होती आणि किचनचं सगळं साहित्य होतं, भांडी होती किचनची, सगळं वाहून गेलेलं आहे पाण्यात.
हं. बर. हं.
अंदाज कमीत कमी सगळं मिळून वाहून गेलेलं किचनचं सामान आणि अं, एक लाख रुपयाचं सामान असेल सगळं, ते टेबल, खुर्च्या, किचनचं सामान आणि शेड एक तीन लाख रुपयाचं उभं केलेलं होतं आम्ही.
बर, काय आता काय आपली शासनाकडनं काय, प्रशासन शासन यांच्याकडनं काय मागणी आहे?
हा सगळं मग प्रशासनाला एवढीच विनंती आहे आमची की ह्याच्यावर आमचं उदरनिर्वाह होतं, आमचं कुटुंब ह्याच्यावर चालत होतं, तर आम्हाला ह्यांनी हात जोडून विनंती की ह्यांनी आम्हाला मदत करावी आणि आमची भरपाई नुकसान द्यावी त्यांनी.
हां, बर. तहसीलदार मॅडम आल्या होत्या का काय त्या- म्हणजे काय ह्याच्या ह्या याविषयी काय बोलणं झालं का प्रशासनाकडनं, करमाळा प्रशासनाकडनं?
आता ह्याच्याविषयी नाही, अजून नाही कोणाला प्रशासन इथे.
हां,
हा, काही विचारपूस केलेली नाही कोणी, काहीच आलेलं नाही ते पॉईंट
पंचनाम्याविषयी काय?
नाही, पंचनामे नाही अजून झालं.
काय पाणी किती आलं होतं तुमच्या हॉटेलच्या अं, इथं किती लागलं होतं?
हॉटेल पूर्ण पाण्यात होतं.
पूर्ण पाण्यात होतं.
हा,
म्हणजे पहिल्यांदा दोन वेळेस पाणी आलं होतं त्यावेळेस ते पाणी हॉटेलच्या मध मध्यावर होतं वाटतं.
म मध्यभागी होतं बा हॉटेलच्या.
पण हे तिसरा महापूर आला ते सगळं
तिसरा महापुरुष सगळं डायरेक्ट हॉटेलच गेलं सगळं पाणी.
काय ते तुमचा काय जोडधंदा काय हॉटेलचा?
हॉटेल आणि शेती, शेती शेती बी पाण्यात गेली सगळी.
बर,
दुग्ध व्यवसाय होता, दोन गाया होत्या तिथं आणि बोरवेल होता, ती बोरवेल पाण्यात पूर्ण बुजून गेलाय आणि सगळं रान आणि शेती सगळी वाहिली आणि ऊस बी सगळा प- पूर्ण पाण्यात गेलाय.
हां, बर बर.
हम्म.
किती शेती आहे?
शेती इथं एक सव्वा एकर शेती.
बर, उदरनिर्वाहाचं साधन?
साधन हे हॉटेलच माझं होतं आणि हॉटेलच्या ह्याच्यावर माझी उपजीविका चालू होती.
बर,
पण आज आमच्यावर उपासमारीची वेळ आली, शासनाने आम्हाला अं, वेळेत मदत करून द्यावी.
काय करेल का शासन आता तुम्हाला मदत, काय वाटतं?
आता काय आहे माहिती आहे, क- करायला बा- आमचीच विनंती केली पाहिजे शासनाने, आमचं जीवनच ह्याच्यावर होतं.
बर.